चला तर मंडळी, आज करूयात सोड्याचा जराही वापर न करता मार्केट स्टाईल संपेपर्यंत छान कुरकुरीत राहणारी lasunishev. शेव बनवताना ती कधी कडक तरी होते, नाहीतर मऊ पडते, हवी तशी अजिबात खुसखुशीत होत नाही, नाहीतर खूप तेल तरी पिते. अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर नक्कीच मिळतील. काही जण शेवच्या पिठामध्ये सोडा किंवा मैद्याचा वापर करतात. आता येत्या दिवाळीला बाहेरून शेव आणण्यापेक्षा मी दाखवलेल्या पद्धतीने नक्की एकदा lasunishev करून पहा. चॅनलवरती नवीनच असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी थोडी तरी आवडली ना तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आज आपण lasunishev करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस बारीक वाटण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घेऊयात. आता वाटून घेतल्यानंतर आपण चाळणीमध्ये व्यवस्थित हे चाळून घेणार आहोत. आता वाटल्यानंतर हे जिन्नस तसेच शेवमध्ये घातले ना तर सोऱ्यातून अजिबात शेव बाहेर पडत नाही, म्हणूनच गाळून घ्यावं. गाळून घेतल्यानंतर जो वर चोथा राहतो ना तो तुम्ही थालीपीठ किंवा पराठ्यासाठी वापरू शकता. आणि हेच लसणाचं पाणी आज आपण शेवसाठी वापरणार आहोत, त्यामुळे शेवला खूप छान टेस्ट येते. शेव करताना पडणारा प्रश्न म्हणजे शेवसाठी कोणते बेसन घ्यावे? तर शेवसाठी जाड बेसन न घेता हिरा बेसन म्हणजेच एकदम बारीक असे बेसन घ्यावे, त्यामुळे शेव छान खुसखुशीत अशी होते. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे तांदळाचं पीठ, रेग्युलर जे भाकरीसाठी पीठ असतं ना तेच मी ह्या ठिकाणी वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल ना तर साबुदाण्याचं पीठ वापरलं तरीही चालेल. साबुदाणा हलकासा भाजून घेऊन नंतर तो मिक्सरला फिरवून तो शेवमध्ये टाकला तरीही चालेल, त्यामुळे देखील शेव छान कुरकुरीत अशी होते. एक चमचा लाल तिखट आणि चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग. हळद शेवमध्ये जास्त पडली ना तरी देखील शेव तळल्यानंतर हलकीशी काळपट अशी दिसते, म्हणून हळद जरा बेतानेच घालावी. चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता शेव छान खुसखुशीत राहण्यासाठी आपण त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने पाच चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घेणार आहोत. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे शेव संपेपर्यंत छान खुसखुशीत अशी राहते, अजिबात ती मऊ पडत नाही. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करून सर्व तेलाचे मोहन आपण बेसनाला व्यवस्थित लावून घेऊयात. तेलाचे मोहन बेसनाला व्यवस्थित लागल्यानंतर सुरुवातीला जे आपण लसणाचे पाणी करून घेतलेले होते ना ते बेसनामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडे थोडेसे पाणी घालून आता आपण शेवसाठी बेसन मळून घेऊयात. मैद्यासारखे बारीक बेसन असल्यामुळे बेसनाला खूप चिकटपणा असतो, त्यामुळे हाताला पूर्णपणे बेसन लागलं जातं.
तर या ठिकाणी मी अर्धा ग्लास शेवचं पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. संपूर्ण अर्धा ग्लास पाणी थोडं थोडंसं घालून आता आपण सात ते आठ मिनिटं शेवचं मिश्रण छान फेटून घेणार आहोत. जेवढं तुम्ही जास्त फेटाल ना तेवढी शेव ही खुसखुशीत अशी होते. मार्केट स्टाईल lasunishev करायची असेल ना तर ही स्टेप अजिबात स्किप करू नका. शेवचं पीठ जेवढं फेटून घेऊ ना तेवढं ते हलकं होतं आणि त्यामुळे शेव देखील खूप सुंदर अशी होते. शेवच्या पिठाचा रंग फेटण्यापूर्वी गडद पिवळ्या रंगाचा होता, परंतु पीठ पूर्णपणे फेटून झाल्यानंतर पहा हलकासा तुम्हाला फिक्कट पिवळा रंग असा आलेला दिसत आहे ना. भांड्याच्या बाजूला असलेलं सर्व पीठ मध्यभागी आणून आता आपण पंधरा मिनिटं हे पीठ छान भिजवून घेऊयात. कधी कधी शेवचं पीठ हे भिजत असताना वर कडक असा पापुद्रा येतो, तो येऊ नये म्हणून हातावरती थोडंसं पाणी लावून आपण शेवच्या पिठाला वर लावून घेतलं ना तर अजिबात कडक असा पापुद्रा शेवच्या पिठाला येत नाही. चला तर झाकण ठेवून आता आपण पंधरा मिनिटं हे पीठ भिजवून घेऊयात. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल ना तर लगेच तुम्ही शेव केली तरीही चालेल. आता शेवेचा आकार कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार तुम्ही सोऱ्यामध्ये अशा प्रकारची प्लेट वापरावी. तर ह्या ठिकाणी मी लहान प्लेटनेच आज शेव करणार आहे. शेव पाडण्यापूर्वी सोऱ्याला तेल लावून घेतलं ना तर अजिबात पीठ हे आतमध्ये सोऱ्याला जास्तीचं लागत नाही. चला तर आता आपण तेल लावलेल्या सोऱ्यामध्ये छान गच्च असं हे पीठ भरून घेऊयात. सोऱ्यामध्ये पीठ भरताना अजिबात पोकळ अशी जागा राहता कामा नये, नाहीतर शेव पाडताना व्यवस्थित एकसारखी अशी शेव तेलामध्ये पडणार नाही. म्हणूनच थोडं थोडंसं पीठ घालून झाल्यानंतर हा सोऱ्या ट्रॅप करून घ्यावा, त्यामुळे छान एकसारखं असं पीठ देखील भरलं जाईल आणि अजिबात कुठे पोकळ अशी जागा राहणार नाही. सोऱ्यामध्ये दाबून दाबून मावेल एवढं पीठ भरून झाल्यानंतर आता आपण सोऱ्या बंद करून घेऊयात. एका बाजूला सोऱ्या भरेपर्यंत दुसऱ्या बाजूला मी मध्यम आचेवरती तेल देखील गरम करून घेतलेले आहे. चला तर लगेच आपण तेलामध्ये शेव पाडून घेऊयात. शेवसाठी अजिबात गॅसची आच मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरती शेव फ्राय करून घ्यावी. वरून तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाल्यानंतर लगेच शेव पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यावी. अजिबात शेवला जास्त डार्क रंग काढू नये, नाहीतर शेव ही तळल्यानंतर हलकीशी करपट अशी लागते. एका बाजूने पलटी झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील हलकासा पिवळसर रंग येईपर्यंत आपण तळून घेऊयात. शेव तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, तर दोन्ही बाजूने देखील शेव छान तळून झालेली आहे. चला तर आपण लगेच तेलातून काढून घेऊयात. यापेक्षा डार्क रंग जास्त अजिबात शेवला काढू नये. दिसायला पहा किती सुंदर अशी शेव दिसत आहे ना. चला तर अशाच प्रकारे सर्व मी शेव आता करून घेतलेली आहे.
तेल न पिलेली, मऊ न पडणारी आणि खूप वातड अशी न झालेली ह्या ठिकाणी आपली कुरकुरीत अशी लसुणी शेव तयार झालेली आहे. तुम्ही देखील येत्या दिवाळीला नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.